तर ह्यो झाला आपल्या गावाकडचा गावरान झणझणीत चमचमीत छमछमीत एकच नंबर असा लोणचं तयार. बघू शकताय तुम्ही, हे बघा, हे बघा, हे का कसा मस्त झालाय, हे का. आता लसूण टाकायला बरं का. आणि आपला लसूण आपला आपला हे कसं आहे माहिती आहे का, खार आपल्यावाला आपल्या याच्यामध्ये भुरकी नसती, कारण की काही लोक समजा काही बायका नाही का खरीद की त्या लाल भुरकी टाक टाकतात, तर लाल भुरकीचा नाही आपल्यावाला, आपला हिरवा लोणचं आहे, हिरवा खार जे की गावाकडचा नसतो का तसा. त्याला दोन तीन दिवस तरी लागतात बरं का मुरायला. तसं दोन तीन दिवस म्हणायच्यापेक्षा जर समजा चार आठ दिवस जर हे मुरला ना एक नंबर लागतो. तर मग याच्यामध्ये आत नंतर तेल टाकायचं, त्याच्यात मसाला टाकलाय मी, आता अजून तेल राहिले भरपूर राहिले याच्यामध्ये, असं नाही लोणचं झालंय म्हणून तयार, याच्यामध्ये तेल राहिले. तर जेव्हा मी आता याच्यात तेल आणि ते दुसरा काही मसाला टाकीन ना त्यावेळेस तुम्हाला आहे ना दुसरा पार्ट म्हणून व्हिडिओ सेंड करेन, तुम्ही नक्कीच बघा बरं का. आणि आता इकडे चाललंय मस्तपैकी, मला आता हे टाकून द्या लगेच आपली हे हे लसूण. तर हे लसणाने पण लय मस्त होती बरं का, खार झणझणीत होती मस्तपैकी, छान लागतोय. गावाकडे स्पेशली असंच खार केला जातोय. आता गेल्या वर्षी तर आपण लय लोण लय म्हणजे लय इकला आपल्याला खार लय, आणि आपल्या खारामध्ये ते लाल तिख लाल भुरकी नाही. हां, तुम्हाला तुमच्या घरी टाकायचा असला टाकायची असली लाल भुरकी तर तुम्ही टाकू शकताय, मला काय नाही घेणं देणं, तुम्ही घेतलाय तुम्ही काही टाका होय. पण नंतर म्हणू नका खराब झालाय म्हणून किंवा असं झालंय तसं झालंय. गावाकडचा समजा हे आपल्याला खायचा असेल खार तर हेच स्पेशली हेच हिरवा. आणि असं नाही की तुम्ही म्हणता संगीत मग आम्हाला लाल लागतोय, मी लाल पण देईन तुम्हाला करून. आत्ता नाही बरं का, कारण की गरमीच्या दिवसात गरमीच्या दिवसात लोणचं टाकीत नाहीत, खराब होतंय. गरमीच्या दिवसामध्ये लोणचं टाकला ना तर खराब होतंय. तर लोणचं कधी टाकतात ते तुम्हाला मी पहिले सांगितलंय पहिल्या व्हिडिओमध्ये, तरी पण खाऊ वाटलाय. गेल्या वर्षी भेटला नाही, म्हणजे भेटला नाही म्हणजे कसं माहिती आहे का, मी सगळ्याला द्यायला इकला आणि मलाच नाही राहिला लोणचं, मग काय जाऊ दे म्हणलं आता. मग आता कैऱ्या आणल्या होत्या थोड्या दाजीनं, एक किलो आणल्या होत्या कैऱ्या, एक दोन किलो आणल्या होत्या, मग मी टाकून दिल्या. तर असा मस्तपैकी झालाय बघा, हे काय. आता मुरल्यावर तुम्हाला दाखवते बघा कसं झालाय. आता तोंडाला पाणी सुटायले माझ्या.
आपल्या घरच्या लोणच्याची वेगळीच बात राहते. तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही व तुम्ही मॉलमधून आणा किंवा तुम्ही याच्यातून आणा, दुकानातून आणा, तुम्ही कोणे त्या लोणचाला काही हे नसते, चव नसते. पण जे आपला घरचं लोणचं असतोय का ते एक नंबर असतो, त्याला चव पण राहते वेगळी आणि छान लागतोय पण. त्याच्यामुळे मी आता केलं बरं काय दोन किलो कैऱ्या होत्या, तर म्हणलं चला आता थोडा करूच या गड्या आपण, आहे की नाही? सांगा मग कमेंटमध्ये मला. आणि हो कैऱ्या आल्या की नक्कीच मी लोणचं बनणार आहे. तर मग आणि हो झालं असं की गेल्या वेळेस आहे का नाही पूर्ण सीझन संपला होता लोणचा याचा खाया कैऱ्याचा, तरी पण मला इतके ऑर्डर आले, इतके ऑर्डर तुम्हाला काय सांगू तर अक्षरशः नंतर म्हणजे मला एका ताई एका ताईनं फोन केला की ताई मला काही पण करा, मला पाच किलो लोणचं द्या. तर म्हणलं ताई आता कैरीच नाही, आता मी कैऱ्या कुठून आणू म्हणलं, कैऱ्या आणल्या असते तर ठीक आहे तुम्हाला दिल्या असते. नाही म्हणे तुम्ही काय करा, म्हणजे त्यांनी आधी घेतला होता लोणचं त्या ताईनं मला माझ्याकडून किती दहा किलो लोणचं घेतला होता पहिलं, त्याच्या बहिणीला यायला त्यांच्या समजा वाटप त्यांनी केला. नंतर त्या मला ताई मला लोणचंच नाही राहिलं, तुम्ही काही करा मला पाच किलो लोणचं आहे. म्हणलं ताई आता माझ्याकडे नाहीच म्हणलं. त्या म्हणल्या मग मी म्हणलं आहे बघा माझ्याकडे एक हे आहे म्हणलं काय उप म्हणजे त्याच्यावर आता याच्यावर काय आहे, तर म्हणलं मी तुम्हाला एक उपाय सांगते. ही कैरी आहे बघा, कैरी होती दुसरी कैरी होती, गावरान नव्हती, तिचं नाव नाही सांगू शकणार आहे मी, पण गावरान कैरी होती बरं का, आपलं सॉरी गावरानच म्हणते, गोड गोड आंबट अशी कैरी होती, गावरान नव्हती. तर मग त्यावेळेस ताईला मी विचारलं, ताईला म्हणलं हे बघा ताई काय गावरान कैरी नाही, आपण सांगून बोल सांगून करतो असं नाही बरं का की धोके हे करायचंय म्हणून. तर मग मी सांगितलं होतं आणि सांगून सर मग त्यांनी ते म्हणलं ठीक आहे ताई आणा, काय बात नाही आहे. त्यांनी कैरी आणायला लावल्या, मी लोणचं टाकून दिलं त्याला त्याला त्या म्हणल्या चांगलंच ताई फक्त आंब गोड गोड लागायला. म्हणजे तुम्हाला आधीच म्हणलं होतं ताई की हे गोड लागणार काय, तरी पण तुम्ही आहे ना मला असं वाटतंय की मला जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच मला सांगा आणि मला ऑर्डर टाका. काय बघा आहे का, तरी पण हे बघा एवढंच सांगणं की जर तुम्हाला तुम्ही आताच मला ऑर्डर टाकून ठेवा. काय गावाकडे कसं माहिती आहे का गावरान कैऱ्या भेटतात नाही भेटत, किती धिंगाणा.